मित्रांनो, उद्या सहा फेब्रुवारी मोठा मंगळवारचा दिवस. मंगळवारचा दिवस हा बजरंगबली हनुमानाचा, कुलदेवीचा, कुलदेवतेचा आणि श्री गणेश गणपतीचा दिवस मानला जातो. मित्रांनो, मंगळवारच्या दिवशी आपण सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हाही देवपूजा करू, देवासमोर दिवा लावू, त्यावेळेस आपल्याला फक्त एकवीस वेळेस या मंत्राचा जप करायचा आहे. हा मंगळवारचा अत्यंत विशेष मंत्र आहे, चमत्कारी मंत्र आहे. आपली रोजची जीही सेवा असेल, ज्याही देवाची गुरुची आपण सेवा करत असू, ती सेवा झाल्यानंतर हात जोडून एकवीस वेळेस हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. या मंत्राने घरावर आलेले विघ्न, संकट, समस्या, अडचणी, दुःख, गरिबी, दरिद्री दूर होतील, आजारपण दूर होतील. म्हणून मंगळवारी या मंत्राचा जप करायचा आहे. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या घरातल्या लोकांचे, कुटुंबाचे, आपल्या घराचे रक्षण व्हावे, घरावर कोणती विपदा, संकट, अडचण, समस्या येऊ नये, तर तुम्ही श्रद्धेने, विश्वासाने, मनोभावाने या मंत्राचा जप एकवीस वेळेस मंगळवारच्या दिवशी म्हणजे उद्या सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हाही तुम्हाला वेळ असेल, सकाळी वेळ असेल तर सकाळी करा, संध्याकाळी वेळ असेल तर संध्याकाळी करा. फक्त तुम्हाला हात पाय तोंड स्वच्छ धुवून आपल्या देवघरासमोर बसायचं आहे, अगरबत्ती दिवा लावायचा आणि सगळ्यात आधी प्रार्थना करायची की आमच्या घरावर कोणते संकट येऊ देऊ नको, आम्हाला प्रत्येक संकटातून बाहेर काढ, गरिबी दरिद्री आमच्या घरापासून दूर ठेव, सगळ्यांचे आरोग्य चांगले ठेव, सगळ्यांना आनंदी समाधानी ठेव, अशी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर हात जोडून श्रद्धेने, विश्वासाने, मनोभावाने, सावकाश, हळुवारपणे, कोणतीही घाई न करता हा मंत्र बोलायचा आहे. हा मंत्र बजरंगबली हनुमानाचा मंत्र आहे. महिला, पुरुष, शिकणारी मुलं कोणीही या मंत्राचा जप करू शकतात. असंच नाही की बजरंगबली हनुमानाचा जप फक्त म-, पुरुषांनी करायचा नाही, महिलांनी केला तरी चालतो. हा मंत्र काही असा आहे: ओम नमो भगवते हनुमते नमः, ओम नमो भगवते हनुमते नमः. अगदी सावकाश हळुवारपणे एकवीस वेळेस या मंत्राचा जप करा. आणि जर तुम्हाला जास्तीत जास्त करायचा असेल तर तुम्ही संपूर्ण एक माळ या मंत्राचा जप केला तर अतिउत्तम. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.